आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. चांदोरीवाडी ते चांदोरी पाटी रस्ता उखडला, आंधळं तळतंय, कुत्रं पीठ खातंय. औसा मतदारसंघातील रस्त्याची बिकट अवस्था उघड. मौजे चांदोरीवाडी ते चांदोरीवाडी पाटी हे गाव निलंगा तालुक्यात येत असून हे गाव औसा विधानसभा मतदारसंघातही येत आहे. मागील अनेक वर्षापासून या गावाला जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. तब्बल 15 वर्षानंतर या रस्त्याबाबत निलंगा तालुक्यातील पत्रकारांनी आवाज उठवल्यानंतर औसा मतदारसंघातील आमदार अभिमन्यू पवार यांनी 2023 ते 2024 या आर्थिक वर्षामध्ये या 2 किलोमीटर अंतरच्या रस्त्यासाठी 60 लाख रुपये किमतीच्या अंदाजपत्रकास मंजुरी देण्यात आली. मात्र या रस्ता कामाचे काम मार्च 2025मध्ये करण्यात आलं. या कामाचे भूमिपूजन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी रस्ता कामाचे भूमिपूजन संपन्न झालं. मात्र हा रस्ता मार्च 2025 या महिन्यात झाला खरा, मात्र हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाल्याने मे आणि जूनमध्ये झालेल्या पावसाने उखडून गेला आहे. या रस्ता कामाकडे आमदार अभिमन्यू पवार यांचे दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. यावरून चांदोरीवाडी येथील महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उद्धव मेकाले यांनी लातूर जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे 3 महिन्यात रस्ता उखडल्याचं लेखी तक्रार देऊन अशी मागणी केली आहे की सदरील झालेल्या खराब कामाची चौकशी समिती नेमून दोषी आढळल्यास ठेकेदारांवर कडक कारवाई करून गुन्हा नोंद करावा व या रस्त्याचे बिल व देयके संबंधित गुत्तेदारास देण्यात येऊ नये, अशी मागणी सदर निवेदनात करण्यात आली आहे. यामुळे आंधळं तळतंय अन कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आमदार अभिमन्यू पवार यांच्या मतदारसंघात दिसून येत आहे.